नमस्कार शेतकरी मित्रांनो, NextGen Farming या यूट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं परत एकदा स्वागत करतो. आपला आजचा विषय होता की टोमॅटो लागवडीच्या अगोदर पूर्वतयारी काय काय करायची, म्हणजे कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे आणि आम्ही काय काय केलं शेतामध्ये. आता तुम्हाला बेड तर बनलेले दिसत आहे, पण आम्ही पूर्वतयारी म्हणून कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगतोय. सुरुवातीला आम्ही काय केलं की नांगरटी करून घेतली शेताची, त्याच्यानंतर रोटावेटर करून घेतलं. रोटावेटरचंही चांगल्या प्रकारे माती भुसभुशीत करून घेतली, त्याचाही तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटेल. रोटावेटर केल्यानंतर बेड पाडलेत, बेड मेकरच्या सहाय्यानं ट्रॅक्टरचा वापर करून आम्ही बेड पाडले. ज्याच्या दोन्हीमधलं जे अंतर येईल हे बेडचं हे पाच फुटाचं अंतर आपण ठेवलंय. त्याच्यानंतर तीनचा बेड आहे आणि दोन फुटाची ही नाली आहे, म्हणजे वरती दोन दोन फुटाचा बनतोय आणि खाली बेसला तीन फुटाचा आहे. अशा प्रकारे बेड तयार करून घेतले. त्याच्यानंतर बेड तयार केल्यानंतर ड्रीप आपल्याला करायचं असतं, तर ड्रीप टाकून घेतलंय. तुम्हाला ड्रीपच्या नळ्या दिसतील, आता आम्ही त्या खाली घेतल्यात. तर ड्रीप टाकायच्या अगोदर आमच्याकडे पॉवर टिलर आहे. पॉवर टिलरनं काय केलंय, आपण नाली मारून घेतली, म्हणजे नालीला चर पडून घेतले आणि त्याच्यानंतर आपण जी पाईपलाईन आहे ती गाडली आणि जे वाल वगैरे असतात ते वरती काढले आणि ते गाडून टाकले. त्याचाही तुम्हाला साईडला व्हिडिओ पाहायला भेटेल. आणि आता सर्वात महत्त्वाचं इम्पॉर्टंट असतं की आपल्याला बेसल डोस, तर महिला वर्गाच्या मंडळींना आम्ही बेसल डोस टाकून घेतला. बेसल डोसमध्ये मी ऑलरेडी व्हिडिओ केला होता, तुम्हाला I लिंकला बटन दिसेलच वरती. तर त्यामध्ये आम्ही कॉम्बिनेशन असं घेतलंय की दहा सव्वीस सव्वीसच्या चार बॅग घेतल्यात, सिंगल सुपर फॉस्फेटच्या सहा बॅग, अशा एकूण दहा बॅग. त्याच्यामध्ये नंतर कालाकिट म्हणून येतं ॲग्रिकॉन कंपनीचं मिक्स मायक्रोन्यूट्रंट, त्याच्यात दोन बॅग घेतल्यात. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं व्हिडिओमध्ये की आम्ही निंबोळी पेंड वापरलाय, तर जवळपास एकरी शंभर किलो असं दोन क्विंटल आम्ही निंबोळी पेंड घेतला. त्याच्यानंतर ते ॲग्रिकॉनचं मधुरंगाच्या बाटल्या येतात, म्हणजे त्याच्यात काही ह्युमिक वगैरे असतं, दाणेदार बाटल्या, त्या त्याच्यामध्ये घालवल्या. असं एक जीव मिश्रण करून ठेवलं होतं आणि सर्व मिश्रण एकत्रितपणे त्याच्यानंतर कॅल्क्युलेशन करून आता ॲप्लिकेशन करायचं जर म्हटलं आपल्याला खतांचा डोस, तर त्याचं गणितही आपल्याला करता आलं पाहिजे. तर त्याप्रमाणे मोजून एका बेडला किती खत गेलं पाहिजे याचं आता आम्ही मोजून खत दिलं. तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये की काट्यावर खत मोजलं जात आहे. अशा प्रकारे व्यवस्थित खत मोजून महिला मंडळांनी खत पसरवलं शेतामध्ये. आता महिला मंडळाचा व्हिडिओ तुम्हाला मी शो करतोय की कशा प्रकारे महिला मंडळ खत पसरवत आहे. अशा प्रकारे व्यवस्थित महिला मंडळांना खत पसरवलं पूर्ण शेतामध्ये. आणि अशा प्रकारे आम्ही टोमॅटो लागवडीची पूर्वतयारी केली. खत पसरवणं झाल्यानंतर त्याच्यामध्ये काही मायनर कामं असतात, जसं आपल्या ड्रिपच्या नळ्या तुटलेल्या वगैरे असतात त्याला जॉईंट मारणे, त्याच्यानंतर फ्लश करून घेणे, आपलं ड्रिप लाईन जी असते जी मेन लाईन फ्लश करून घेणे, त्याचे आम्ही कामं करून घेतले. आणि त्याच्यानंतर आता हे खत तुम्हाला दिसलंय वरतून टाकलेलं खत आहे, अशा प्रकारे बेडवर खत पसरवलंय.
तर उद्या उद्या सकाळी बैलाच्या सहाय्याने याच्यावर उलटा वखर मारण्यात येईल. त्याच्या मागचं कारण काय की हा बेड समान करण्यात येणार आहे. तर तुमची किती तयारी झाली तुम्ही व्हिडिओमध्ये सांगा. हे बेड समान मग करण्यामागचं कारण काय होईल, बेड समान होईल, याच्यावर आपल्याला मल्चिंग व्यवस्थित टाकता येईल. आणि त्याच्यानंतर वखर मारल्यानंतर जे आपलं आता खत उघडं टाकलं होतं हे खत व्यवस्थित झाकलं जाईल. तर एकंदरीत अशा प्रकारे आम्ही शेतीची तयारी केली. तुम्ही बघताय की पूर्ण आमचं एवढं लांब शेत आहे आणि सर्व तयारी चालू आहे. तर तुमच्याकडे काय काय तयारी केली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि टोमॅटो ट्युशनमध्ये जॉईन होण्यासाठी तुम्ही फक्त खाली सबस्क्राईब करायचं काय, सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन माहिती मिळवा. आणि पूर्ण माहिती ही तुम्हाला वेळोवेळी मी देत राहीन टोमॅटोची. जसे आता आज मी वेळात वेळ काढून परत तुम्हाला की आमची कुठपर्यंत तयारी आली, व्हिडिओ मी ऑलरेडी टाकला होता नर्सरी रोपवाटिकेचा, त्याच्यानंतर त्याची काळजी सवीन मारतानाचा शॉर्ट मी अपलोड केला आहे. म्हणजे एकाकडं रोप वाढतंय आणि दुसरीकडे आमची तयारी सुरू आहे व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर आम्ही लोखंडाचा साठा ऑलरेडी आमच्याकडे आहे जुना, मग त्यात बांबू वगैरे तोडून ठेवलेत पुढची तयारीसाठी. तर तुम्ही जर लोखंड करायचं असेल तर करू शकता. आता जवळपास बारा एम एमचे आम्ही लोखंड वापरले आणि त्याला खालून सपोर्ट करून घेतला जेणेकरून ते फसणार नाही. तो जेव्हा आपल्याला बांधणी करायची त्यावेळेस व्हिडिओ नक्की येईल, पण एक सध्या सांगून ठेवण्यामागचं कारण काय की पुढचं बजेट तुम्हाला करता येईल आणि आपल्याला काय काय खरेदी करायचं हे तुम्हाला आयडिया येईल. त्या हिशोबाने मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं. आम्ही साठाही आमचं आहे ऑलरेडी जवळपास आमचं पन्नास क्विंटल दोन एकरासाठी लोखंड आम्ही घेऊन ठेवलं आहे. लोखंड घेण्यामागचं कारण काय असतं, वन टाईम कॉस्ट असते आणि त्याच्यामध्ये जास्त खर्च येत नाही. त्यामुळं जर जमलं तर तुम्ही स्वतःही लोखंड घेऊन ठेवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओही लवकरच मी तुमच्यासाठी घेऊन येईन. ड्रीप अंतरायचा व्हिडिओ तर आहेच ऑलरेडी, त्याचं I button मी तुम्हाला देतो. त्याच्यानंतर मल्चिंग कसं करायचा, मल्चिंगला होल कसे पाडायचे, त्याच्यानंतर काय काळजी घ्यायची, स्टेप बाय स्टेप आपण हे व्हिडिओ घेत मी तुम्हाला शेअर करत चालेल. तर चला मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.